बोला ना, फोन केलं.
हो, काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आत. मी बोललो आहे त्यांना, मग थांब म्हटलेत मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता तुम्ही कारण नसताना?
तुमचं नावाचं ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असा असा फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्या?
साहेबांनी मला एक पाच मिनिट थांबायला सांगितले.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला हे करतात तिथे?
हां, बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतं, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय आहे ना.
माझा अरे पण ते निवेदन तेच बनवताना त्याच वेळेस तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही घाला.
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो फार तर.
हा, नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
हा, मग त्यात माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून, कट मारतील.
नाही नाही, पण तुम्ही ते निवेदन निवेदन कट दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका. बोर्डे साहेबांचा आणि त्याचा विषय आहे ना ते.
हा, बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
त्यांना म्हणावं साहेब आम्ही तर गुप्त आणि प्रश्न नाही. तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय का रेशनिंगचा पण विषय घ्यायचा? काय काय विषय घेतला?
काय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आहे, ते आतच आहे निवेदन, फक्त मला दाखवलं त्याने ओझरतं सगळं, त्यात तुमचं नाव दिसलं मला.
नाही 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 रे- नाही नाही, रेशनिंगचं पण आहेत का व्यापारी त्याच्यामध्ये का फक्त कॅन्टीनचे व्यापारी?
त्यात कॅन्टीन आहे, रेशन आहे, जी एमच्या खरेदी तुमचं सगळं आहे.
ते एक काम करा त्याच्यामध्ये, मग ते त्याच्यामध्ये बोर्डे साहेब आणि गुप्ता साहेबांचा विषय त्यात तुम्ही करा. माझं नाव घेऊ नका, माझं पण नसतं त्याच्यात. तुम्हाला पण माहिती ना, आयजी साहेब नाही येत त्याच्यात.
का आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना शंभर टक्के.
ठीक, मी बोलतो साहेबांना, बोलतो मी.
सरांना बोलवतो मी, शेट्टी साहेबांना. हा ठीक आहे.
Okay sir.
आणि ईडी जे नवीन आलेले आहेत त्यांना भेटायला या म्हणून विषय करून टाकू ना, चर्चा करू सरांशी. ठीक आहे, बोलणं.
ठीक आहे साहेब, ओके साहेब.
हगवणे कुटुंबातल्या सगळ्या आरोपींना अटक झालेली आहे ते बघून बरं वाटलं. त्यात निलेश चव्हाण देखील आज सरेंडर होणार होता, पण अजून एक व्यक्ती आहे ज्यांनी पदोपदी या कुटुंबाला मदत केली होती, ते म्हणजे आय जी जालिंदर सुपेकर. हे मी परत परत त्यांचं नाव का घेते, कारण जेव्हा पहिलं मला कळलं की शशांकचे ते मामा आहेत आणि त्यांच्या पहिल्यांनी आम्ही नाव घेतल्याबरोबर इतकी माहिती त्यांची यायला लागली, त्यांच्या भ्रष्टाचाराची माहिती यायला लागली, त्यांच्या कारनाम्यांची माहिती यायला लागली, त्यांनी कसं कसं या कुटुंबाला मदत केली होती त्याची माहिती यायला लागली. आणि आत्ताच्या घटकेला पहिलं मला हेच सांगायचं आहे की निलेश चव्हाणला पिस्तूल लायसन्स हे सुपेकरांनी दिलं, एवढंच नाही शशांक आणि सुशीलला सुद्धा दिलं आणि त्याची माहिती मी व्हेरिफिकेशनसाठी पुणे पोलीस स्टेशनकडनं आता घेतेय. या व्यतिरिक्त हे जे जालिंदर सुपेकर आहेत त्यांच्या विरोधात हे महिला आयोगाला मयुरीच्या आईनी लिहिलेलं पत्र, त्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की एकदा नाही अनेक वेळा मेहुण्यांचा धाक दाखवून आणि राजकारण्यांचा धाक दाखवून या कुटुंबाला हैराण केलं गेलं. मेहुण्यांचा म्हणजे जालिंदर सुपेकर. आता इथे असं लिहिलंय की माझे मेहुणे माझा मेहुणा मोठा पोलीस अधिकारी आहे आणि आमच्या मागे मोठा राजकीय पाठिंबा आहे, म्हणूनच त्यांना हे सगळं करता आलं. आताच्या घटकेला दुसरा जो मला मुद्दाम दाखवायचा आहे, हे एक सुसाईड नोट आहे. P S I Sadre, Ashok Sadre यांची सुसाईड नोट आहे आणि याच्यात सरळ सरळ दिलंय की कलेक्शन करायला लावायचे जालिंदर सुपेकर, दिवाळीला पैसे द्यायला लावायचे, दागिने द्यायला लावायचे, सोनं द्यायला लावायचे. म्हणजे जसं हगवणे कुटुंब लोभी होतं तसंच हे सुपेकर सुद्धा लोभी होते आणि प्रत्येक गोष्टीत त्यांचं समर्थन होतं, त्यांची ताकद ही हगवणे कुटुंबाच्या मागे होती, म्हणूनच ते सगळं करू शकत होते. आता ही तिसरी गोष्ट, जालिंदर सुपेकर यांच्या मागे जानेवारी महिन्यात एक समिती स्थापन करण्यात आली. त्यांनी सगळ्या कारागृहांमध्ये जे खरेदी केली होती त्याच्यात पाचशे कोटीची ती खरेदीमध्ये घोटाळे झाल्याचा आरोप होता. ही समिती स्थापन करण्यात आली आणि ही पेंडिंग इन्क्वायरी असताना सुद्धा ते स्पेशल I G headquarters आहेत. एवढंच नाही तर त्यांच्याकडे नागपूर, नाशिक, कोल्हापूर हे सगळेच्या सगळे कारागृह त्यांच्याकडे आहेत. आत्ताच्या घटकेला मला मिळालेल्या माहितीनुसार कराडला सुद्धा जे समर्थन दिलं जातंय ते thanks to mister Supekar आहे. आणि आता मी तुमच्या पुढे एक अतिशय महत्वाचा ऑडिओ हा तुमच्या पुढे प्ले करणार आहे. हा ही जी चर्चा आहे, ही जो पाचशे कोटीचा स्कॅम सुपेकरांनी केला त्याच्यात माझं नाव वगळून दुसऱ्या दोन पोलिसांचं नाव घाल आणि त्याच्यात जे एडीजी प्रशांत बुर्डे आणि एडीजी अमिताभ गुप्ता यांचं नाव घाल आणि तुला जे हवं ते मी देईन असं सुपेकर म्हणताना ऐकू येतंय. ही हा ही व्हिडिओ क्लिप मी ताबडतोब सीएम ऑफिसकडे दिली आहे, कारण गृह मंत्रालयाकडे ते देणं गरजेचं होतं. तर काल दुपारी मी ती त्यांच्याकडे दिली, काल रात्री मी ती सीएम सीएमकडे पाठवली आणि श्रीखर परदेशी यांच्याकडे सुद्धा ही मी माहिती पोहोचवलेली आहे.
तर ही आत्ताच्या घटकेला जरी अनव्हेरीफाईड क्लिप असली तरी ही अनव्हेरीफाईड ती व्हेरीफाय करणं हे सरकारच्या हातात आहे आणि जे माझ्याकडे आहे ते मी फक्त मांडण्याचं काम करतेय आणि हे याचा तपास ताबडतोब झाला पाहिजे. आणि हे तपास होईपर्यंत जसं मी म्हटलं की हगवणे कुटुंबाला ज्या ज्या लोकांनी मदत केली त्या त्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे. कारण वैष्णवीचा जो मृत्यू झाला त्याच्या आधी जे मयुरीची मारहाण झाली, मयुरीला पण जो त्रास झाला, हे सगळं करण्याची ताकद त्या हगवणे कुटुंबाकडे याच सुपेकरांमुळे आली. तर आता मी तुम्हाला ती क्लिप ऐकून दाखवते, म्हणजे पोलीस किती मॅनिप्युलेटिव्ह आहेत, कसे ते सगळे अहवाल सुद्धा बदलण्याचं काम करतात ते तुम्हाला ऐकू येईल.
हॅलो
हा साहेब.
हॅलो
साहेब बोला की.
हॅलो.
साहेब बोला ना, फोन केला.
हो, काय बोलणं चालू आहे का साहेब? मीटिंग नाही संपली अजून?
ते मीटिंग चालू आहे साहेबांची आज. मी बोललोय त्यांना, थांब म्हटलं मला.
नाही नाही, त्याच्यात माझं नाव कशाला टाकता हो तुम्ही?
ते बंद होतं.
त्याच्यात माझं नाव कशाला टाकता हो तुम्ही कारण नसताना?
तुमच्या नावाचं ऐका ना, मी साहेबांना बोललो नाही अजून काय, म्हणजे फक्त सांगितलं असं असं फोन आला होता म्हणून.
माझा काही संबंध आहे त्याच्यात?
साहेबांनी मला एक पाच मिनिट थांबायला सांगितलं.
अरे पण कसं आहे, सुपेकरांच्या हातात काहीच नाही ना, विनाकारण आमचं नाव कशाला काही करतात ते?
हां बरोबर आहे साहेब, हे सगळं मला कळतंय, पण साहेबांना मी काय सांगणार असा विषय आहे ना.
अरे पण ते निवेदन तेच बनवताना त्याच वेळेस तुम्ही सांगायला पाहिजे ना यांचं नाव नाही का.
मी बोलतो साहेबांना, तुम्हाला फोन जोडून देतो फार तर.
हा, नाही नाही नाही, निवेदन म्हणजे लेखी आहे का तोंडी आहे सगळं?
लेखी तोंडी सगळंच आहे.
हा, मग त्यात माझं नाव कट कसं करणार तुम्ही आता निवेदनामध्ये?
निवेदनमध्ये मी सांगतो साहेबांना, तुम्ही बोला साहेबांना माझं नाव काढा म्हणून.
फोन येतो, फोन येतो, फोन येतो.
नाही नाही, पण तुम्ही ते निवेदन निवेदन कर दुसरं तयार करा ना, माझं नाव घेऊ नका.
कट मारतील.
बोर्डे साहेबांचा आणि त्यांचा विषय आहे ना ते.
हा बरोबर आहे, पण मी त्यांना बोलतो साहेबांना.
त्यांना म्हणा साहेब आम्ही तर बोलतोय ना प्रश्न. नाही, तुम्ही फक्त कॅन्टीनचा विषय का रेस्टलिंगचा पण विषय आहे? काय काय विषय घेतला?
काय काय आता त्यांनी निवेदन काय केलं मी वाचलं नाही आहे, ते आतच आहे निवेदन, फक्त मला दाखवलं त्याने ओझरचं सगळं, त्यात तुमचं नाव दिसलं मला.
नाही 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 नाही, रेशनिंग बुकचं पण आहेत का व्यापारी त्याच्यामध्ये का फक्त
त्यात कॅन्टीन आहे, रेशन आहे, जी एमच्या खरेदी तुमचं सगळं आहे.
ते एक काम करा त्याच्यामध्ये, मग ते त्याच्यामध्ये बोर्डे साहेबांनी गुप्ता साहेबांचा विषय त्यात करा.
आता ऐका,
माझं नाव घेऊ नका, माझं नाव नसतं त्याच्यात. तुम्हाला पण माहिती आहे ना, आयजी सर्व नाही त्याच्यात.
आम्हाला काय फायदा होईल साहेब सांगा.
मला काय फायदा होईल साहेब?
फायदा करणार की तुम्हाला बोललो ना काल मी, फायदा करून देणार ना शंभर टक्के.
ठीक, मी बोलतो साहेब, बोलतो.
सरांना बोलव तुम्ही, शेट्टी साहेबांना. हा ठीक आहे.
ओके.
आणि ईडी जे नवीन आलेले आहेत त्यांना भेटायला या म्हणून विषय करून टाकू ना, चर्चा करू.
हे आहे जालिंदर सुपेकर, जे आत्ताच्या घटकेला सगळी कारागृह महाराष्ट्रातली जी बहुतेक मोठी कारागृह आहेत ती यांच्या हातात आहेत. आणि काही काळानंतर आता मला वाटतं हे हगवणे कुटुंब सुद्धा जर जेलमध्ये गेलं ते सुद्धा यांच्या हे सुपेकरांच्या मदतीने त्यांना सुद्धा सगळी V V I P treatment दिली जाईल.
vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचंही नाव चर्चेत आलं होतं. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी राज्याचे कारागृह पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या चौकशीची मागणी केली होती. अंजली दमानिया यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितलं की सुपेकर यांची या प्रकरणात भूमिका संशयास्पद आहे आणि त्यांची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. यासोबतच रुपाली ठोंबरे पाटील यांनीही सुपेकर यांच्यावर आरोप करत या प्रकरणात उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. दरम्यान या आरोपांवर डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी आपली बाजू मांडली आहे. त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावत मी या प्रकरणाशी कुठलाही संबंध ठेवत नाही, सत्य समोर यायला हवं, मी चौकशीला तयार आहे असं म्हटलंय. मागील दोन वर्षांपासून माझी नेमणूक प्रतिनियुक्तीवर तुरुंग विभागात झालेली आहे. त्यामुळे कार्यकारी पोलीस दलातील कोणताही घटक हा माझ्या अधिपत्याखाली नाही. त्यामुळे मी कोणाला सूचना देण्याचा संबंध येत नाही. हगवणे कुटुंबाबाबत मी कोणालाही कसलीही सूचना दिलेली नाही. त्यांनी केलेल्या कृत्याचा मी या अगोदरही निषेधच केलेला आहे, असे कारागृह सेवा सुधार विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी स्पष्ट केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी शशांक हगवणे यांच्या मृत्यू प्रकरणात हगवणे कुटुंबियांना मदत केली असा आरोप डॉक्टर सुपेकर यांच्यावर आहे.